नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कर्मचारी निवड आयोगामार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. जर मित्रांनो तुमची बारावी झालेली आहे किंवा बारावीला तुम्ही आहात तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी म्हणजे एक चांगली संधी असणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्हाला एक चांगला जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकता. पगार देखील या ठिकाणी तुम्हाला जबरदस्त दिला जाणार आहे आणि तब्बल तीन हजार सातशे बारा जागेंसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. आणि त्यासाठी मित्रांनो इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून सात मे दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारी जॉब असणार आहे, परमनंट अशी वॅकन्सी आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, हे सर्व काही डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच एस एस सी मार्फत घेतल्या जाणाऱ्या कंबाईन्ड हायर सेकंडरी लेव्हल एक्झामिनेशनसाठी हजारो मुलं दरवर्षी अप्लाय करत असतात. जर मित्रांनो तुमची बारावी झालेली आहे किंवा तुम्ही बारावीला आहेत आणि एक केंद्र शासनाची नोकरी तुम्हाला पाहिजे आहे तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून आठ एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात मे दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही आठ मे दोन हजार चोवीस पर्यंत करू शकणार आहे. फॉर्म भरताना काही चुका झाल्या तर करेक्शन देखील तुम्ही या ठिकाणी करू शकणार आहे. त्यासाठी दहा आणि अकरा मे दोन हजार चोवीस ही डेट तुमच्याकडे असणार आहे. एक्झाम जून जुलै दोन हजार चोवीस मध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये टियर वन आणि टियर टू अशा दोन फेजेसमध्ये ही एक्झाम तुमची कंडक्ट केली जाणार आहे. पे स्केल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहे. यामध्ये चेक करू शकता, लोअर डिव्हिजन क्लर्क असेल, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट असेल, यासाठी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर साठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका पगार या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकी अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी केंद्र शासनाच्या रूलनुसार मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो data entry operator grade A या पदासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही इथे चेक करू शकता, तब्बल तीन हजार सातशे बारा पदांसाठी या वॅकन्सी निघालेला आहे. त्याचं पोस्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही W W dot S S C dot government dot in या संकेतस्थळावरती कॅन्डिडेट कॉर्नरमध्ये जाऊन चेक करू शकता. यानंतर मित्रांनो एस सी एस टी असेल, ओबीसी असेल, फिजिकली डिसेबल्ड असेल, या लोकांसाठी कशा पद्धतीचं रिझर्वेशनचं प्रोव्हिजन असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये चेक करू शकणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारतातल्या कोणत्याही राज्यातून बिलॉंग करत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कमीत कमी वय तुमचं अठरा वर्ष असेल आणि जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो जे सर्टिफिकेट आहे, फॉर्मॅट आहे सर्टिफिकेटचे, ते सर्व या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. कोणत्या फॉर्मॅटमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी तुम्हाला अपलोड करायचं आहे सर्टिफिकेट, ते सर्व डिटेल या ठिकाणी दिलेले आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी चेक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इसेन्शियल क्वालिफिकेशन मध्ये तुम्ही बघू शकता Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution आणि मिनिस्ट्री ऑफ कल्चर या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर तुमची बारावी सायन्स मॅथमॅटिक्स सब्जेक्टचं उत्तीर्ण असणं अनिवार्य असणार आहे किंवा बारावी सायन्स तुमचं अजून चालू आहे तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र बाकीचे जे डिपार्टमेंट आहे ह्या डिपार्टमेंटमध्ये तुमची बारावी कोणत्याही शाखेतून असेल किंवा चालू असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र या सर्व पदांसाठी अप्लाय करण्यासाठी जर तुम्ही बारावीला असाल तर बारावी तुमची एक आठ दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणं अनिवार्य असणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. नंतर अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जी नवीन वेबसाईट आहे S S C dot government dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. याच्यावरती गेल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही इथे बघू शकता लॉग इन और रजिस्टर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे आणि ऍप्लिकेशन भरायचं आहे. मात्र जर तुम्ही पहिल्यांदाच अप्लाय करत असाल तर तुम्हाला रजिस्टर करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. त्यासाठी रजिस्टर नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स असतील, ॲडिशनल डिटेल्स असतील, जसं तुमचे नॅशनॅलिटी, ॲड्रेस, एज्युकेशन, त्यानंतर पासवर्ड तुम्हाला तुमचा क्रिएट करायचा आहे आणि डिक्लेरेशन देऊन तुम्हाला कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळेल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो जे पण डिटेल्स या ठिकाणी विचारले ते सर्व डिटेल तुम्हाला फिलअप करायचे आहे आणि जे डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायला सांगितले सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे. फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, करेक्टली तुम्हाला या सर्व ठिकाणी अपलोड करायचे आहे. नंतर मित्रांनो अप्लिकेशन फी मध्ये तुम्ही बघू शकता शंभर रुपये, मात्र शंभर रुपये इतकं तुमचं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये पण जे वुमेन कॅन्डिडेट असतील, एस सी एस टी असतील, फिजिकली डिसेबल्ड असतील, एक्स सर्व्हिसमन असतील, यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आठ पाच दोन हजार चोवीस पर्यंत पे करू शकणार आहात. जर फॉर्म भरताना काही चुका झाल्या तर दहा मे आणि अकरा मे या दोन दिवशी तुम्ही फॉर्ममध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी मित्रांनो तुम्हाला करेक्शन चार्जेस म्हणजे पहिल्यांदा करेक्शन करत असाल तर दोनशे रुपये आणि दुसऱ्यांदा करेक्शन करत असाल तर पाचशे रुपये देणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. सेंटर तुम्ही एक्झामचे या ठिकाणी बघू शकता. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातले सेंटर तुम्ही बघू शकता अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे आणि नाशिक हे सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं सेंटर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करता येणार आहे. यामध्ये एक्झाम तुमची दोन टियर मध्ये कंडक्ट केली जाणार आहे, टियर वन आणि टियर टू. त्याचे डिटेल्स तुम्ही इथे बघू शकता. टियर वन जी एक्झाम आहे ती तुमची चार पार्ट मध्ये कंडक्ट केली जाणार आहे. प्रत्येक पार्टसाठी या ठिकाणी पंचवीस प्रश्न पन्नास मार्कला म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क याप्रमाणे विचारण्यात येणार आहे आणि त्यासाठी एक तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे.
यामध्ये part two, part three, part four हे तुम्ही हिंदी, इंग्लिश किंवा तुमची जी रिजनल लँग्वेज त्यामध्ये देऊ शकता. मात्र पार्ट वन जो आहे इंग्लिश लँग्वेज तो तुम्हाला इंग्लिशमध्ये देणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यामध्ये झिरो पॉईंट पन्नास मार्क प्रत्येका चुकीच्या आन्सरसाठी तुमचे कापले जाणार आहे. टियर वन एक्झाम तुमची शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला टियर टू एक्झामसाठी बोलवण्यात येणार आहे. टियर टू मध्ये तुमचे तीन सेक्शनमध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. Section one, section two, section three. प्रत्येक सेक्शनमध्ये दोन मॉड्यूल असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता नंबर ऑफ क्वेश्चन किती असतील, मॅक्झिमम मार्क किती असतील, प्रत्येक सेक्शनसाठी किती टाइम असेल ते देखील डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, टियर टू चे जे दोन सेक्शन असणार आहे, सेक्शन वन आणि सेक्शन टू, हे दोन्ही सेक्शन तुम्हाला एकाच दिवशी कंडक्ट केले जाणार आहे. याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. स्किल टेस्ट असेल, टायपिंग टेस्ट असतील वेगवेगळ्या पदांसाठी, तर कोणत्या पद्धतीने या ठिकाणी घेतले जाणार आहे तुम्ही बघू शकता. जसं लोअर डिव्हिजन क्लर्क आहे किंवा जीएसए आहे या पदासाठी या ठिकाणी टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे. यासाठी तुमचा टायपिंग स्पीड चेक केला जाणार आहे हिंदी आणि इंग्लिशमधला, ते देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. इंडक्टिव्ह सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. प्रत्येक टॉपिक वाईज काय सिलेबस असणार आहे तो सिलेबस या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुमचं हॉल तिकीट असेल, टाइम टू टाइम अपडेट असेल, जी वेबसाईट दिलेली आहे S S C dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ते टाइम टू टाइम चेक करू शकता. मात्र एक्झामचा फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला पोस्टचा प्रेफरन्स देणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. म्हणजे डिपार्टमेंट वाईज तुम्ही कोणकोणत्या पोस्टसाठी अप्लाय करताय ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं जो फायनल रिझल्ट आहे त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अनिवार्य असणार आहे ते सर्व डिटेल्स या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. यामध्ये मित्रांनो मोड ऑफ सिलेक्शन कशा पद्धतीने असणार आहे तुम्ही बघू शकता. तुमचा टियर वन असेल, टियर टूचा सेक्शन वन, सेक्शन टू आणि सेक्शन थ्रीचा मॉड्यूल वन जो आहे याच्यासाठी कट ऑफ मार्क हे जे दिलेलं आहे या पद्धतीने मिळवणे तुम्हाला अनिवार्य असणार आहे. अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी तीस टक्के, ओबीसी ईडब्ल्यू एस साठी पंचवीस टक्के आणि अदर ज्या कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी वीस टक्के मार्क मिळवून तुमच्यासाठी अनिवार्य असणारे. फायनल जे सिलेक्शन तुमचं होणार आहे, जी मेरिट लिस्ट लागणार आहे तुमची, ती मेरिट लिस्ट पूर्णपणे तुमची सेक्शन टू आणि सेक्शन वन जे आहे तुमचे टियर टू चे याच्या मार्कानुसार आणि तुम्ही दिलेल्या पोस्टच्या प्रेफरन्सनुसार लागणार आहे. तर पोस्टचा प्रेफरन्स सिलेक्ट करताना डिपार्टमेंट वाईज तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते सिलेक्ट करायचे. मित्रांनो सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या दोन वर्षात जर तुमची कामगिरी उत्तम असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. बाकीचे सर्व डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.